शाळा अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक भारत जामनिक. महाराष्ट्रातील तमाम विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, आज गुरुपौर्णिमा आणि याच गुरुपौर्णिमेच्या सर्व गुरूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आपणास सांग सांगतो की गेल्या दोन तीन महिन्यापासून जो काही वाढीव टप्पा व इतर प्रश्न शिक्षकांचे सुटावे यासाठी जो काही पाठपुरावा सुरू आहे, तर तो आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून मी असेल, रंगारी सर असेल, रहाटे काका असेल आणि आता जगदाळे सर असतील आणि सर्व इतर काही पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून तो पूर्ण झालेला आहे. परंतु अजूनही लढाई संपलेली नाही. बारा तारखेला जे काही घोषणा शिक्षण मंत्र्यांनी केलेली आहे त्याची काही अंशी फलित असे मिळाले असं मला वाटते, कारण की हेच सरकार आपल्याला देणार आहे आणि हेच सर याच सरकारने आपल्याला दिलेला आहे. हा ठाम विश्वास आम्हाला सुद्धा आहे. आणि म्हणून तरीसुद्धा त्या बारा तारखेच्या घोषणेचं रूपांतर हे शासन निर्गमित निर्णय शासन निर्णय हा कधी लवकरात लवकर निघेल व शासन निर्णय निघून जी आर निघून सप्टेंबरच्या अगोदर म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर किमान वाढीव टप्प्याचा एक पगार, एका महिन्याचा तरी पगार महाराष्ट्रातील शिक्षक बंधू भगिनींच्या खात्यावर कसा पडेल यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावे. मी असेच याच्या अगोदर सुद्धा वारंवार सांगितलेले होते. आणि इथपर्यंत आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर असतील, काही मंत्री असतील, काही आमदार असतील, त्यामध्ये आजगावकर सर आहेत, काळे साहेब असतील, किरण सर नाईक असतील, त्याच्यानंतर किशोर दराडे सर असतील आणि देशपांडे सर असतील आणि काही पदाधिकारी यांच्या माध्यमातून इथपर्यंत लढाई आलेली आहे. परंतु आता गळ्यापर्यंत आलेला घास हा पूर्णत्वात कसा न्यावा यासाठी आपणा सर्वांचे सुद्धा फार मोठे बळ मिळ मिळत आहे सध्या आता तरी. आता जालन्यापासून सुरुवात झालेले एक जिल्हास्तरीय आंदोलन, आता ते या जिल्हास्तरीय आंदोलनाचं शिक्षक समन्वय संघाच्या वतीने महाराष्ट्रभर वणवा पेटलेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज शिक्षक समन्वय संघातर्फे आंदोलन सुरू आहे. त्याचं मी जे आंदोलन करतात त्यांचं कौतुक करतो, परंतु कौतुक करून भागणार नाही, तर किमान सप्टेंबरच्या अगोदर एका महिन्याचा पगार कसा सर्वांच्या खात्यावर पकडेल याकडे सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. त्यासाठी आता साई जन्मभूमी येथे पाथरी येथे जिल्हा परभणी येथे दीपक कुलकर्णी असेल, ज्ञानेशभाई चव्हाण असतील, त्याच्यानंतर रविकांत जोजारे असतील आणि इथं धाराशिवमध्ये खिचडे साहेब असतील, खिचडे सर असतील, त्याच्यानंतर आणि गपाट सर असतील, यांनी अन्नत्याग आंदोलन हे उद्यापासून सुरू करणार आहेत. आणि जे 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 प ज्या ज्या पद्धतीने जे जे सर्व काही शिक्षक करत आहेत तर त्या शिक्षकाचा त्याग हा येत्या काही दिवसात न निश्चितच आपल्याला त्याग हा निश्चितच आपल्याला फळापर्यंत नेईल असं मला वाटते आणि त्याग वाया जाणार नाही असं मला वाटते, कारण की याच सरकारने आपल्याला दिलेला आहे आणि हेच सरकार आपल्याला देणार सुद्धा आहे. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला दोनच गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, त्या कराव्या लागतील. एक म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं आंदोलन सुरू आहे तिथे तिथं आंदोलन आपलं कायम सुरू कायम स्वरूपात आंदोलन सुरूच ठेवावं आणि त्याची धार हे मीडियामार्फत हे सरकारमार्फ सरकारच्या पर्यंत पोहोचली पाहिजे, याच्याकडे दक्षता घेतली पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जे जे काही काही शिक्षक असतील त्या ज्या शिक्षकांचे काही आमदार काही मंत्री हे जवळचे असतील तर त्यांनी त्यांच्याशी सतत पाठपुरावा करावा की किमान वाढीव टप्पा आणि इतर प्रश्न हे सप्टेंबरच्या अगोदर कसे सुटतील याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. आणि म्हणून दोन गोष्टी नियमितपणे कराव्या. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे जे काही आंदोलन चालू आहे ते आंदोलन हे आंदोलनाची धार कायम सतत राहावी आणि त्याच्यानंतर मीडियामार्फत शासनापर्यंत पोहोचावी. आणि दुसरं म्हणजे ज्या ज्या शिक्षकांचे जे मंत्री आणि जे आमदार जवळचे असतील त्यांना हाताशी धरून त्यांच्याशी पाठपुरावा करून हा प्रश्न लवकरात लवकर कसा सुटेल याकडे सर्वांनी लक्ष लक्ष द्यावे आणि निश्चितच सरकार आपल्याकडे लक्ष देईल ही आशा बाळगूया. आणि त्याच्यानंतर कदाचित उद्या मुख्य आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून उद्या कदाचित मुख्यमंत्री साहेब यांची भेट होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर शिक्षण मंत्री यांच्याशी भेट होण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही आमचे प्रयत्न सुरूच ठेवतो, तुम्ही तुमचे सुद्धा प्रयत्न सुरू ठेवा आणि आपला लढा हा कायम असू द्या आणि लवकरच आपल्याला फळ मिळेल. लढेंगे आणि जीतेंगे.